लोकांनी माझ्यासाठी प्राण दिल्याने अपराधीपणा वाटतोय, या सगळ्या गोष्टींमुळे मी प्रचंड डगमगले: पंकजा मुंडे. लोकसभा निवडणुकीतील माझ्या पराभवानंतर निराश झालेले लोक स्वतःचे प्राण देत आहेत. लोकांनी माझ्यासाठी प्राण दिल्याने मला सध्या अपराधी वाटत आहे. एरवी मी हिमतीनं लढणारी आहे, मात्र या सगळ्या गोष्टींमुळे मी सध्या प्रचंड डगमगले आहे, असं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलं आहे. पंकजा मुंडे यांनी सोमवारी अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळ आंबा येथील पांडुरंग सोनवणे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. बीड लोकसभा निवडणुकीतील पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे त्यांचे कट्टर समर्थक असलेले पांडुरंग सोनवणे यांना मोठा धक्का बसला होता. याच नैराश्याच्या भरात त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांची पंकजा मुंडे यांनी आज भेट घेतली. यावेळी पंकजा मुंडे भावूक होताना दिसल्या. पांडुरंग सोनवणे यांच्या घरातून बाहेर पडल्यानंतर पंकजा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी म्हटलंय की मी हिमतीनं लढणारी आहे, पण सध्या या गोष्टीने मी प्रचंड डगमगले आहे. या कुटुंबाच्या मी मागे उभी राहणार आहे, पण आत्महत्यासारख्या गोष्टींचं मी समर्थन करणार नाही. मी लोकांना आवाहन करते की त्यांनी असं काही करू नये. आपल्या लहान लेकरांना, परिवाराला वाऱ्यावर सोडून असं आत्महत्या करणं मला पसंत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचं प्रेम व्यक्त करायचं असेल तर मी नक्की तुम्हाला यातून संधी देईन, पण आपला जीव गमावू नका. तुमचा जीव म्हणजे माझा जीव आहे असं समजून जपा. तुम्हाला शपथ आहे, या निराशेतून बाहेर या. जसा नेता असतो तसा कार्यकर्ता असला पाहिजे. तुमचा आक्रोश आणि प्रेम तुमच्या वर्तणुकीतून, कामातून आणि कष्टातून व्यक्त करा, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.